C Marathi, चर्चाही होणारच.
नव्यानं रचना झालेल्या रुई या मतदारसंघात पहिल्या निवडणुकीसाठी अनुसूचित जातीसाठी राखीव झालाय. त्यामुळे मातब्बर इच्छुकांना तलवार म्यान करावी लागली असून सर्वसाधारण गटातील उमेदवारांची भ्रमनिराशा झाली. नव्यानं रचना झालेल्या या मतदारसंघात रुई, साजनी, तिळवणी, मानगाव, मानगाववाडी, अतिग्रे, मुडशिंगी या गावांचा समावेश आहे. सर्वसाधारण आरक्षण पडेल या आशेनं अनेक मातब्बरांनी तयारी सुरू केली आहे. पण आरक्षण अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्यानं सर्वसाधारण गटात नेत्यांच्या तयारीवर पाणी फिरलं. अनुसूचित जातीसाठी आरक्षित झालेल्या या मतदारसंघात मतदारसंघाबाहेरील अनेक उमेदवारांमुळे गर्दी होण्याची शक्यता आहे. महायुतीकडून सुहास राजमाने यांनी तयारी दर्शवली आहे, तर महाविकास व मित्र पक्षाकडून माजी जिल्हा परिषद सदस्य स्मिता आवळे किंवा माजी आमदार राजू आवळे यांचे चिरंजीव राहुल आवळे यांना निवडणूक रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे. रुई येथील किरण माने हे देखील महायुतीकडून इच्छुक आहेत. शिवसेना शिंदे गटाकडून साजनीचे विशाल कांबळे, काँग्रेसकडून नातिगरीतील राजेंद्र कांबळे, तर तिळवणीचे माजी सरपंच प्रमोद कदम यांनी रिंगणात उतरण्यासाठी इच्छुक आहेत. शिवसेना उबाठा गटाकडून दोन सक्षम उमेदवारांनी जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्याकडे मागणी केली आहे. स्वाभिमानी संघटनेकडून मात्र उमेदवारी गुलदस्त्यात असल्याचं चित्र आहे. इच्छुकांच्या भाऊगर्दीत उमेदवारी कोणाच्या पारड्यात पडणार हे मात्र ज्याचं त्याचं नशीबच ठरवणार आहे. सी मराठीसाठी मनोज अथणे, रुई.